योगेश बाळू बाबर वयवर्ष पंचवीस या तरुण शेतकऱ्याचा अवघ्या दोन महिन्यापूर्वीच विवाह झाला होता. सुखी संसाराचे स्वप्न तो पाहत होता. याच दरम्यान सकाळी शेतामध्ये मशागत करण्यासाठी म्हणून तो शेतात गेला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. खरीप हंगामासाठी शेती मशागतीला सुरुवात झाली आहे, तर मान्सूनचं आगमन झाल्यानं पेरणीच्या कामाला देखील सुरुवात झाली आहे. याच दरम्यान आपल्या शेतामध्ये मशागत करत असताना योगेश याचा शेतात असलेल्या विद्युत मोटारीच्या वायरवर पाय पडला. वायरमधील तार मोकळा असल्याने त्याला विजेचा जबर धक्का बसला. या तरुणाचा मृत्यू झाला. योगेशला विजेचा धक्का बसल्याने नातेवाईकांनी योगेशला तात्काळ पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. दरम्यान योगेशचे दोन महिन्यापूर्वीच लग्न झाले असून सुखी संसाराचे स्वप्न पाहत असतानाच ही दुर्दैवी घटना घडली. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.